36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समाजसेवेचा 32 वर्षांच्या अनुभवाची शिदोरी गाठीस बांधून समाजसेवेचा वसा घेऊन डॉक्टर सुनीताताई मोडक यांनी सेवाभावी संस्था प्रबोधन समितीची स्थापना केल्यानंतर महाराष्ट्राच्या दौऱ्यातील पहिली नागपूर विभागाची नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्हे कार्यशाळा आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी यशवंत महाविद्यालय, वर्धा येथे पार पडली आहे. यावेळी नागपूर विभागातील सहा जिल्ह्यांमधून शेकडो संस्था आणि संस्थाचालक उपस्थित होते. सकाळी पत्रकार परिषद झाल्यावर सेवाभावी संस्थांकरिता आयोजित कार्यशाळेमध्ये पुढील विषयांवर मार्गदर्शन झालंय. मोडकळीस आलेल्या संस्थांचे पुनर्वसन, शासकीय योजनांचे पुनर्वसन, शासकीय योजनांच्या सर्व कागदपत्रांविषयी मार्गदर्शन, सर्व सेवाभावी संस्थांची एकमेकांसोबत ओळख, शासनाच्या उद्दिष्टानुसार निधी कसा मिळवायचा, सेवाभावी संस्थांना विभागानुसार कंपन्यांचा CSR निधी उपलब्ध होण्याकरिता मार्गदर्शन. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून यशवंत महाविद्यालयाचे संस्था अध्यक्ष सन्माननीय समीर देशमुख साहेब, दिवाणी वरिष्ठ न्यायाधीश सन्माननीय विवेक देशमुख, वैद्यकीय जनजागृती मंच अध्यक्ष डॉक्टर सचिन पावडे उपस्थित होते. या कार्यशाळेला सेवाभावी संस्थेच्या वतीने राज्य अध्यक्ष डॉक्टर सौ सुनीताताई मोडक, खजिनदार सन्माननीय सतीश जगताप, राज्य संपर्क प्रमुख सौ नीताताई पांगुळ, राज्य सदस्य सचिव संजय निर्मळ, प्रकोष्ठ समिती सचिव अनिता बोरस्ते, राज्य सहसचिव प्रताप पवार, राज्य सदस्य सुनील फुलारी उपस्थित होते. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर सौ सुनीताताई मोडक, सतीश जगताप, संजय निर्मळ, सुनील फुलारी यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या माध्यमातून राष्ट्रपती पदक विजेती रश्मी वाळके यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या राज्य अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांनी नागपूर विभाग प्रकोष्ठ कार्यकारिणी जाहीर केली आहे. सदर शाळेला उपस्थित नागपूर विभागातील सर्व विभाग कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी तसेच पत्रकार विपुल पाटील, अब्दुल कदीर, अमोल एसाणकर, सचिन महाजन, सुमन पाटील, समस्त जिल्ह्यातील पत्रकार यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
आपण एक छोटीशी माहिती मिश्रा मॅडमकडून घेऊ. मॅडम, काय वाटतं, अशा प्रकारची कार्यशाळा पुन्हा राबली पाहिजे का?
बिलकुलच, कारण कार्यशाळांमधून बऱ्याचशा माहित्या, जे शासनाचे निर्णय GRs असतात, हे आपल्याला कार्यशाळेमधून डिटेल्स समजून सांगितले जातात. कारण त्या शासन निर्णयामध्ये जे खूप सारे अशा टेक्निकल वर्ड्स असतात की जे जनसामान्यांना समजत नाही, पण कार्यशाळेमध्ये प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला टेक्निकली समजून सांगितला जातो. आणि त्यामुळे काय होतं की शासन जे GR काढतात त्याचं इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीने होऊ शकतं आणि ते त्याचा जो फायदा आहे जनसामान्यांपर्यंत कसा जाऊ शकतो, हे या कार्यशाळांमधून होतं. प्लस जे आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या विविध सेवाभावी संस्था आहेत, त्या संस्थांना एकत्र येऊन एक ओळख, एकमेकांशी ओळख होते आणि एक कुटुंब म्हणून एका विशिष्ट क्षेत्राकडे जे आपण एखादी संस्था काम करत असते, तर ते एका संस्थेने न करता या अशा कार्यशाळेमुळे त्या संस्था ज्या आहे एकत्रितपणे काम करण्यास तयार होतात आणि त्यांना तसा उत्साह आणि हे बळ मिळतं. त्याच्यामुळे हा होणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
आता आपल्यासोबत होते या कार्यशाळेत आटोपलेले काही पाहुणे मंडळी आणि त्यांच्याकडून आपण खूप सारी माहिती घेतली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, वर्धा.